नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. जे शेतकरी अनुदान आणि नुकसान भरपाईपासून वंचित राहिले आहेत, त्यांच्यासाठी सुरू झालेली आहे E-KYC प्रक्रिया. मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांना अजूनही एक रुपयाही नुकसान भरपाई मिळाली नाही. याचं मुख्य कारण म्हणजे E-KYC पूर्ण नाही किंवा VK number सिस्टममध्ये अपडेट नाही. तर सर्वप्रथम लक्षात ठेवा, कोणत्याही शेतकऱ्याला अनुदान मिळवण्यासाठी E-KYC अनिवार्य आहे. VK number तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. हा VK number तुम्हाला तलाठी कार्यालयात मिळेल. VK number मिळाल्यावर माहिती सेवा केंद्रात जाऊन E-KYC करायची आहे. ही KYC तुम्ही स्वतः करू शकत नाही, फक्त CSC चालकच करू शकतात. CSC चालक पोर्टलवर लॉग इन करतात आणि Aadhaar authentication, natural calamity crop loss assistance हा पर्याय निवडतात. यानंतर तुमचा VK number टाकून सर्च केलं की तुमची संपूर्ण माहिती स्क्रीनवर दिसते. नाव, गाव, गट नंबर, हेक्टर, अनुदानाची रक्कम, बँक डिटेल्स, आधारचे शेवटचे अंक, सर्व काही. इथे खूप महत्त्वाचा मुद्दा, सगळी माहिती 100% बरोबर असेल तरच नो ग्रीवन्स सिलेक्ट करा. जर आधार नंबर, बँक अकाउंट, IFSC, गट नंबर, क्षेत्र चूक असेल तर KYC करू नका. सिस्टम KYC not possible सांगते. अशा वेळी पावती घ्या आणि तहसील कार्यालयात जाऊन माहिती दुरुस्त करा. सगळी माहिती बरोबर असल्यास आधार e-KYCवर क्लिक करा. टर्म ॲक्सेप्ट करा. तुमच्याकडे दोन पर्याय असतील, OTP आणि बायोमेट्रिक. अनेकदा OTP उशिरा येतो, त्यामुळे पहाटे किंवा रात्री KYC केल्यास OTP सहज येतो. OTP आला तर व्हेरीफाय करा आणि KYC पूर्ण करा. OTP न आल्यास RD डिव्हाइसच्या माध्यमातून अंगठा स्कॅन करून बायोमेट्रिक KYC पूर्ण करता येते. KYC झाल्यानंतर पावती मिळते. ही पावती नीट सांभाळून ठेवा. E-KYC झालेली आहे का नाही हे तपासण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. फक्त VK number टाकल्यावर KYC status आणि पेमेंट स्टेटस दिसेल. म्हणून मित्रांनो, VK number घ्या, माहिती सेवा केंद्रात जा, E-KYC करून घ्या आणि तुमची नुकसान भरपाईसाठी थेट खात्यात मदत जमा होईल. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.